ती रूममध्ये येते. दरवाजाचा आवाज येतो तसा कार्तिक तिकडे पाहतो. ती तिचं अंथरूण खाली करत असते कारण त्या रूममध्ये एकच बेड होता. कार्तिक तिच्याकडे पाहत, मला तुझ्याशी बोलायचं आहे. ते अंथरूण राहू दे, आधी माझं बोलणं ऐकून घे. तुम्ही बोला, ऐकते मी. ती तिचं अंथरूण टाकते आणि तिथे बसते. त्याच्याकडे पाहत, बोला काय बोलायचं आहे. तो तिच्या शेजारी येऊन बसतो. तो असा तिच्या शेजारी येऊन बसला म्हणून तिला खूप वेगळे वाटते. अहो तुम्ही बेडवर बसा ना, असे खाली नका बसू. आज खूप दिवसानंतर तिच्या तोंडून अहो ऐकले होते म्हणून त्याला खूप छान वाटले. ते मला इथे तुझ्या शेजारी बसूनच बोलायचं आहे. मी जे काही बोलेल ते ऐक. अहो पण. पण बिन काही नाही. तो तिचा हात हातात घेतो. त्याने असा अचानक हात हातात घेतल्यामुळे ती गोंधळते. श्रावणी मला माहिती आहे मी आधी तुझ्यावर खूप ओरडलो, तुला नाही नाही ते बोललो. एवढंच नाही तर तुला मी वकिलांबद्दल पण सांगितले. त्यासाठी मला खूप वाईट वाटत आहे. श्रावणी तू विश्वास ठेवणार नाही पण तू मला 3 दिवस दिसली नाही म्हणून तुला पाहण्यासाठी कासावीस झालो होतो गं मी. एवढंच नाही तर तुझ्याशी बोलायचं म्हणून मी उपासनाच्या मोबाईलमधून तुझा नंबर मिळवला आणि तुला फोन पण केला. पण तू काहीही न बोलता फोन कट केला आणि त्याच दिवशी मी इकडे यायला निघालो फक्त तुला पाहण्यासाठी. श्रावणी त्याच्या हातातून हात काढून, पण मी कसा विश्वास ठेवू ना या गोष्टीवर? म्हणजे तुम्ही जे काही बोलताय ते मला अजून पण पटत नाहीये. आणि तुमचं बोलणं झाले असेल तर मी झोपते. आणि ती ब्लँकेट घेऊन तिथेच झोपते. तो मात्र अजून पण तिथेच बसलेला असतो. तो समोर होता म्हणून तिने पूर्ण चेहऱ्यावरून ब्लँकेट पांघरून घेतले होते. अरे हे असे काय बसले आहे, अजून पण उठत नाहीये. श्रावणी मनात बोलत असते. तो एक दोन वेळेला तिचं ब्लँकेट ओढतो आणि श्रावणी अंगाखाली दाबत असते. पण त्याच्या शक्तीसमोर तिची शक्ती कमी पडते आणि तो पूर्ण ब्लँकेट ओढून बाजूला ठेवतो. ती रागाने उठून त्याला ओरडणार तोच कार्तिक तिच्या दोन्ही दंडांना पकडून तिला खाली झोपवतो आणि तो तिच्यावर झोपतो. आता दोघांचे चेहरे एकमेकांसमोर असतात. एवढ्या जवळ की फक्त हवा जाईल एवढीच जागा असते. दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहत हरवून जातात. पण श्रावणी भानावर येते आणि जोर लावून त्याला ढकलत असते. त्याला पण राग येतो. श्रावणी मी तुला एवढं समजावून सांगितले, तुला कळत नाही का गं? प्लीज समजून घे ना गं. आज पहिल्यांदा कार्तिक कोणाला तरी प्लीज म्हटला होता. तू अशी ऐकणार नाही, थांब. आणि तो तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला पॅशनेटली किस करत असतो. श्रावणी तर अजून पण शॉक होती आणि तो तिच्या ओठांचा आस्वाद घेत असतो. काही वेळाने बाजूला होतो. दोघं पण जोरजोराने श्वास घेत असतात. तो उलट्या हाताने त्याच्या ओठांवरून हात फिरवतो आणि तिच्याकडे पाहत, खूप गोड आहेस बायको तू. श्रावणी मात्र अजून पण शॉक लागल्यासारखी पडलेली होती. त्याच्यासमोर काय बोलावे काही कळत नव्हतं आणि खरंतर लाजली पण होती. पण ती चेहरा फिरवून घेते. त्याला समजतं की ती लाजली आहे. तो तिला सरळ झोपवतो. पण तिची त्याला नजर द्यायला हिंमत नव्हती. त्याचं त्याला हसू येत होतं. श्रावणी माझ्याकडे बघ. ती नाही म्हणून मान हलवते. बरं, आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे कारण उद्या आपण आपल्या घरी जातोय. तशी ती त्याच्याकडे रागाने पाहत, आपण नाही, फक्त तुम्ही घरी जाताय, मी येणार नाहीये. आणि तसंही आईंनी मला परमिशन दिली आहे तुला जेवढे दिवस राहायचं असेल तेवढे राहा म्हणून.
हो तुला आईने सांगितले आहे पण तुझ्या नवऱ्याला त्याची बायको त्याच्या घरी पाहिजे आहे. पण माझ्या नवऱ्याचं तर वकील सोबत बोलणं झाले आहे आणि त्याला बायको नकोय मग आता का बायको हवी आहे? असा हक्क दाखवून मला किस केले म्हणून तुम्हाला वाटले की मी तुमच्यासोबत येईल? हे बघा तुमच्यापेक्षा 7-8 वर्षांनी लहान जरी असली ना तरी समजते मला. त्यामुळे मी तुमच्यासोबत येणार नाही आणि तुम्ही बेडवर जाऊन झोपा. मला खूप झोप आली आहे. हे बोलताना तिचे डोळे भरून आले होते. तिने पटकन ब्लँकेट पांघरले. कार्तिकला तिचे भरलेले डोळे बघून खूप वाईट वाटले. तो पण तिथून उठला आणि बेडवर पडला. पण मनात मात्र तिचाच विचार चालू होता. का मी तिला असे किस केले? का मी तिच्यावर बायको म्हणून हक्क गाजवला? श्रावणी मला तू आवडायला लागली आहेस. मी प्रेम करायला लागलोय तुझ्यावर. म्हणून तू दिसली नाही म्हणून तुला पाहण्यासाठी मी इथे आलो. कधी कळतील गं तुला माझ्या भावना? इकडे श्रावणी रडत रडत झोपून जाते. पण कार्तिक मात्र अजून पण जागी असतो. श्रावणीचे झोपमध्ये ब्लँकेट अंगावरून बाजूला होते. त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरचे केस येत होते आणि त्यामुळे ती चुळबुळ करत होती. तोच कार्तिकचे लक्ष तिच्याकडे जाते. तो पटकन उठून तिच्याजवळ येतो आणि हळूच तिचे केस बाजूला करतो. तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत असतो. हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवतो आणि तिथेच तिच्याजवळ जाऊन झोपून तिला मिठी मारतो आणि तो पण झोपून जातो. सकाळी सकाळी श्रावणीला जाग येते. ती हळूहळू डोळे उघडते आणि तिला समोर कार्तिक दिसतो. झोपमध्ये तो खूप शांत दिसत होता आणि हँडसम पण दिसत होता. श्रावणी त्याला बराच वेळ त्याच्याकडे पाहत होती. हळूच त्याच्या गालावरून हात फिरवते आणि त्याचा हात बाजूला करून फ्रेश व्हायला निघून जाते. ती गेल्यावर कार्तिक डोळे उघडून पाहतो आणि त्याच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. पण तो तसाच तिथे लोळत पडलेला असतो. तोच ती फ्रेश होऊन बाहेर येते. तिने आज येलो कलरचा अनारकली ड्रेस घातला होता. खूप सुंदर दिसत होती ती आणि नुकतीच अंघोळ करून आल्यामुळे अजूनच फ्रेश दिसत होती. कार्तिक तिथेच पडल्या पडल्या तिच्याकडे पाहत असतो. श्रावणी मात्र तिच्या धुंदीत आवरत होती. ती कपाळावर टिकली आणि भांगेत सिंदूर भरते. त्यानंतर लिप बाम घेऊन ओठांना लावणार तोच तिला रात्री कार्तिकने केलेले किस आठवते आणि ती गोड लाजते. ती मागे वळून त्याच्याकडे पाहणार तोच कार्तिक डोळे बंद करून झोपायचं नाटक करतो. ती त्याच्याकडे एक नजर टाकते तर तो झोपलेला असतो. ती हसते आणि पुन्हा तिचं आवरते. आवरून झाल्यावर खाली निघून जाते. ती जाताच कार्तिक डोळे उघडतो आणि त्याच्या केसांवरून हात फिरवतो आणि म्हणतो, श्रावणी तू फक्त माझी आहेस, माझी बायको. आणि हसत पिलूला घट्ट मिठी मारतो. काही वेळाने तो फ्रेश व्हायला जातो. त्या वेळेत त्याला तनू फोन करते पण बाथरूममध्ये असल्यामुळे त्याला कळत नाही. बाहेर येऊन पण त्याचं आवरत होता. झाल्यानंतर तो फोन हातात घेतो आणि पाहतो तर तनूने त्याला बऱ्याच वेळेला फोन केलेले असतात. तो कपाळावर अंगठा फिरवतो आणि फोन सायलेंट करून खिशात टाकतो. त्याला त्याचा मूड सकाळी सकाळी खराब करायचा नव्हता आणि तो खाली येतो. पप्पा पेपर वाचत बसलेले होते. तो आल्यावर त्याच्या पुन्हा गप्पा रंगतात. इकडे तनू बेडवर फोन फेकते. हा कार्तिक असा कसा वागू शकतोस? मी एवढे फोन मेसेज केले पण मला काहीही रिप्लाय केलेला नाहीये. ती पुन्हा फोन करते. त्याला माहिती होतं आता काही रिप्लाय दिला नाही तर ही अशीच फोन करत राहील म्हणून तो मेसेज करतो, बेबी मी अर्जंट कामासाठी बाहेर आलोय. सॉरी तुला फोन आणि मेसेजचा रिप्लाय करायला वेळ नाही मिळाला. मी आलो की भेटूया.
आणि मला वेळ मिळाला तर मी तुझ्यासाठी शॉपिंग करून येईल. त्याचा मेसेज बघून तनूला खूप आनंद होतो. ती ओके आणि लव्ह you Kartik message करते. कार्तिक तिला काहीही रिप्लाय न करता फोन ठेवून देतो. इकडे तनू खूप हॅपी असते कारण कार्तिक तिच्यासाठी शॉपिंग करणार होता. तो येताच श्रावणी सगळ्यांसाठी चहा आणि त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते. ती सगळ्यांना देते. पप्पा तिच्याकडे पाहत, बाळा तू पण बस आमच्यासोबत. आता ती पण शांतपणे बसते. कार्तिक कॉफी पीत तिच्याकडे पाहत असतो. श्रावणीचे पण अधूनमधून त्याच्याकडे लक्ष जाते आणि त्याला तसं एकटक पाहत असताना बघून तिला खूप लाजल्यासारखं होतं. ती विचार करत, यांच्यात एवढा बदल कसा झाला? कधी असे वागले नाही आणि आज का असे वागत आहे काय माहिती. श्रावणी समोर आहे म्हणून हीच योग्य वेळ आहे असं कार्तिकला वाटतं आणि तो पप्पांकडे पाहत, पप्पा मी श्रावणीला घ्यायला आलो होतो. आता आम्हाला निघायला पाहिजे. त्याचं बोलणं ऐकून श्रावणी रागाने त्याच्याकडे पाहते. हो हो जावईबापू. श्रावणी बाळा तुझी बॅग पॅक केलीस ना? बघ जावईबापू तुला घ्यायला आले आहे. श्रावणी पप्पांसमोर हो म्हणते आणि किचनमध्ये निघून जाते. कार्तिकला समजतं तिला राग आला आहे. तो काही वेळ पप्पांशी बोलतो आणि नंतर रूममध्ये येतो. श्रावणी पण रूममध्ये असते. ती रडत असते. तो तिच्या शेजारी जाऊन बसतो. तिच्याकडे पाहत, काय झालं, का रडतेय? श्रावणी रडत, ते मी नाही येणार तुमच्यासोबत. मला माझ्या पप्पांसोबत राहायचं आहे इथे. श्रावणी प्लीज समजून घे आणि चल. ती पुन्हा त्याच्यावर रागवत, मी नाही येणार सांगितलं ना तुम्हाला, मग का बळजबरी करताय? बरं तुला यायचं नाही तर? ती मान हलवून नाही म्हणते. तिचा तो निरागस चेहरा बघून त्याला खूप हसू येते. तो तिचे अश्रू पुसत, हे बघ हट्ट करू नकोस, ऐक माझं आणि चल. ती निरागसपणे, अहो मला पप्पांसोबत अजून काही दिवस राहायचं होतं. मी तुला प्रॉमिस करतो आपण दोघं पुन्हा इथे येऊ. त्याचं बोलणं ऐकून ती त्याच्या डोळ्यात पाहत, तुम्ही मला घेऊन इथे येणार? हो नक्की येईल. ती आनंदाने त्याला मिठी मारते आणि thank you म्हणते. पण आनंदाच्या भरात तिला कळत नाही की तिने त्याला मिठी मारली आहे म्हणून. तिने अशी स्वतःवरून मिठी मारल्यामुळे कार्तिकला खूप आनंद होतो. पण श्रावणीच्या लक्षात येताच ती पटकन बाजूला होते आणि पळत रूमच्या बाहेर निघून जाते. त्याला तिचे हसू येते. काही वेळाने ते जायला निघतात. जाताना पप्पांच्या गळ्यात पडून ती रडायला लागते. पप्पा तिला शांत करतात, बाळा रडू नकोस. कार्तिक त्यांच्या जवळ येत, पप्पा तुम्ही तुमची काळजी घ्या. श्रावणीची काळजी करू नका. तिची काळजी घ्यायला मी आहे आणि तुम्हाला काही लागलं तर मला सांगा आणि लेकीचा संसार पाहायला या. श्रावणी शॉक होऊन कार्तिककडे पाहत होती. तिला विश्वासच बसत नव्हता की तो एवढ्या समजूतदारपणे कसा बोलतोय. ती पप्पांच्या आवाजाने भानावर येते आणि ते दोघं मिळून पप्पांना नमस्कार करतात. असेच एकमेकांसोबत राहा आणि निरोप घेऊन ते दोघं निघतात. दोघं पण गाडीत शांत असतात. एक शब्द पण ते बोलत नाही. पण कार्तिकचे लक्ष मागून येणाऱ्या कारकडे असते कारण ते जेव्हापासून श्रावणीच्या घरून निघाले होते तेव्हापासून ती कार त्यांच्या मागे येत होती. कार्तिक विचार करतो आणि गाडी एका हॉटेलजवळ थांबवतो. श्रावणी त्याच्याकडे पाहत, इथे का थांबलोय आपण? कार्तिक हसत, मला भूक लागली आहे. चल उतर खाली, काहीतरी खाऊया. श्रावणी पण उतरते. तोच ती मागून येणारी कार पण तिथेच थांबते. पण त्या कारमधून कोणीही उतरत नाही. कार्तिकचं लक्ष मात्र असतं की ती कार पण तिथे आली आहे म्हणून. ते दोघं आत जातात आणि त्याच्या आवडीची ऑर्डर करतात.
तो श्रावणीशी काही ना काही बहाणे करून बोलायचा प्रयत्न करत असतो. पण त्या गडबडीत त्याचे त्या कारकडे दुर्लक्ष होते आणि त्या कारमधील व्यक्ती पटकन हॉटेलमध्ये येते आणि अशा ठिकाणी बसते जिथून ती त्या दोघांना बघू शकते. तोच या दोघांची ऑर्डर पण येते आणि हे खायला सुरुवात करतात. काही वेळाने त्यांचं होतं आणि ते पुन्हा जायला निघतात. कार्तिक बाहेर येतो आणि त्याची नजर त्या कारवर पडते. ती कार अजून पण तिथेच होती. तो त्याची गाडी काढतो आणि ते पुन्हा प्रवासाला निघतात. काही वेळाने ते घरी पोहोचतात. कार्तिक गाडी पार्क करतो आणि तिच्याकडे पाहत, आलीस तुझ्या घरी. तशी ती त्याच्याकडे रागाने पाहते. तो हसून खाली उतरतो आणि आत निघून जातो. श्रावणी पण त्याला शिव्या देत खाली उतरते आणि आत जाते. आई आणि उपासना हॉलमध्ये बसलेल्या असतात. तोच त्यांना कार्तिक दिसतो आणि त्यांच्या मागे येणारी श्रावणी दिसते. श्रावणीला बघून दोघांना खूप आनंद होतो. त्या पटकन श्रावणीजवळ येतात आणि तिला दोन्ही मिठी मारतात. बाळा आलीस तू? वहिनी तू आली म्हणून मला खूप आनंद झाला आहे. मी खूप मिस केले तुला. मी पण तुम्हाला खूप मिस केले. आई तिच्याकडे पाहत, काय गं पण तू तर येणार नव्हतीस ना? तशी ती रागाने कार्तिककडे पाहते. तो त्याच्या रूममध्ये जात असतो. उपासनाला समजतं. आई अशी कशी गं तू? तुझा मुलगा घेऊन आला आहे वहिनीला. त्याला तिची एवढी आठवण येत होती की तो तिला घेऊन आला बघ. उपासनाचे बोलणे कार्तिकला पण ऐकू येते आणि तो जागच्या जागीच थांबतो. आई आणि उपासना तर त्याच्याकडे पाहत होत्या की त्याची रिॲक्शन काय असेल म्हणून. काय रे तुला काय झाले, असा काय बघतोय आम्हाला? आम्ही काही चुकीचे बोललो का? तुला खरंच वहिनीची खूप आठवण येत होती म्हणून तू घेऊन आलास ना तिला? तिचं बोलणं ऐकून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते पण तो त्याचा चेहरा दुसरीकडे करतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. रूममध्ये येताच, खरंच तर बोलत होती उपासना. मला तिची आठवण येत होती, तिला पाहायचं होतं म्हणून तर गेलो होतो तिला घ्यायला. तो केसांवरून हात फिरवतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. त्याला एक मीटिंग असते, ती दुपारनंतर असते म्हणून तो त्याचं आवरतो आणि खाली येऊन आईला मुद्दाम मोठ्या आवाजात सांगतो, आई ऑफिसला जातोय. कारण खरं तर तिथे श्रावणी बसलेली असते. तो गेल्यावर आई आणि उपासना हसतात. आई भाईमधील बदल पाहिलास का? कधी ऑफिसला जातो आजपर्यंत कुणाला सांगितले नाही. पण आज वहिनी आपल्याजवळ बसली आहे म्हणून मुद्दाम तुझं नाव घेऊन तुला सांगितले. ऑफिसला जातोय म्हणून. बघ वहिनी, तुझ्यामुळे माझा भाई किती बदलत चालला आहे. तशी श्रावणी गोड लाजते. वहिनी लाजताना तर तू अजूनच सुंदर दिसतेस. श्रावणी पळतच रूममध्ये निघून जाते. आई आणि उपासना तिला हसतात. आई किती छान ना, वहिनीमुळे हळूहळू का होईना भाई बदलतोय. हो उपासना, आणि तेच त्या दोघांसाठी चांगले आहे. मला तर देवाकडे एकच प्रार्थना करायची आहे, दोघं लवकरात लवकर एक व्हावे. आई तुझी ही इच्छा देव नक्की पूर्ण करेल बघ. इकडे रूममध्ये येऊन श्रावणी हसत. खरंच यांना एवढी आठवण आली होती का माझी की ते मला घ्यायला आले? ती त्याचाच विचार करत असते आणि त्याने केलेला किस पण तिला आठवतो आणि तिच्या अंगात एक गोड शिरशिरी येते. तनू पण तिच्या घरी गेल्यामुळे तिला माहिती नव्हतं की श्रावणी घरी आहे.
ती मस्त टीव्ही पाहत होती. तोच तिचा फोन वाजला. तिने पाहिले तर माधुरी काकूंचा फोन होता. तनूने पटकन फोन घेतला आणि बोलायला लागली. खरंतर त्या घरात काय सुरू आहे या सगळ्या गोष्टी माधुरी काकू तिला सांगत होत्या. हां बोला काकू. आज काय खबर आहे? अगं कार्तिक त्या श्रावणीला घ्यायला तिच्या घरी गेला होता आणि एवढंच नाही तर एक दिवस मुक्कामी पण थांबला होता आणि आता तिला घरी घेऊन आलाय. हे ऐकताच तनूच्या चेहऱ्यावर 12 वाजतात. काकू माझा अजून पण विश्वास नाहीये. अगं मी काय खोटं बोलतेय का? सकाळी दोघं सोबत आले तेव्हा बघितले मी. पण काकू असं कसं होऊ शकतं? कारण त्याआधी कार्तिक माझ्यासोबत होता आणि आम्ही बाहेर डिनर पण केले होते. तू घरी गेल्यानंतर त्याला फोन केला होता ना? हो केला होता. मला म्हटला मी ऑफिसच्या कामासाठी बाहेर आलोय, तुला नंतर फोन करतो. तनू तुला समजतंय का? तो ऑफिसच्या कामासाठी नाही, श्रावणीला घेण्यासाठी तिच्या घरी गेला होता आणि आता श्रावणी घरी आली आहे सकाळीच. हे बघ मी तुला सावध करण्याचा प्रयत्न केला कारण कार्तिकच्या वागण्यावरून असं वाटत आहे त्याला श्रावणी आवडते कारण तो तिला घरी घेऊन आलाय. तू लवकरात लवकर काहीतरी कर नाहीतर कार्तिक तुझ्या हातून जाईल. हे ऐकताच तनूला धक्का बसतो. ती फोन कट करते आणि तिची तिची बडबड करत, नाही नाही कार्तिक फक्त माझा आहे. त्याच्या आयुष्यात फक्त मी आहे. मला त्या श्रावणीला लवकरात लवकर कार्तिकच्या आयुष्यातून बाहेर काढावं लागेल. खरंतर माधुरी काकूंना तनू पण नको होती आणि श्रावणी पण नको होती. त्या दोघांना पण कार्तिकच्या आयुष्यातून बाहेर काढायचं होतं म्हणून त्या तनूला भडकावत असायच्या. त्यांना तर त्याच्या बहिणीची मुलगी कार्तिकची बायको होताना पाहायचं होतं म्हणून त्या अशा वागत होत्या. त्या खूनशी स्माईल करतात आणि फोन हातात घेऊन प्राजक्ताला फोन करतात म्हणजे त्यांच्या बहिणीच्या मुलीला. प्राजक्ता फोन घेत, मावशी कशी आहेस तू? मी मस्त. आणि माझा कार्तिक कसा आहे? तो पण चांगला आहे आणि आता तर त्याने लग्न पण केले आहे. हे ऐकताच ती पण रागावून, मावशी हे कधी झाले आणि तू आता सांगतेय मला? तुला माहितीये ना मला कार्तिकसोबत लग्न करायचे आहे मग? मावशी मनात विचार करत, या जगात काय हा कार्तिक एकच आहे का? ज्याच्यासोबत या सगळ्यांना लग्न करायचे आहे? तिकडे ती तनू आणि इकडे ही प्राजक्ता. मावशी कसला विचार करतेय? एकतर तू खूप चुकीचे काम केलेस. एवढं सगळं घडून गेले आणि तू मला आता सांगतेय. आता मी अजिबात गप्प बसणार नाही. मला माझा कार्तिक पाहिजे आहे आणि त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. अगं मला पण तेच हवं होतं गं. तू या घरची सून झालेली मला पाहायचं होतं. ती श्रावणी आली ना? मावशी तू काळजी करू नकोस. आता बघ मी काय करते. तू फक्त मला साथ दे. हो गं मी तुझ्यासोबतच आहे. पण जे करायचं असेल ते नीट लक्ष देऊन कर. नाहीतर अडकायचो आपण दोघी. मावशी विश्वास ठेव असं काहीही होणार नाही. इकडे ऑफिसमध्ये कार्तिक काम करत होता. तोच एक व्यक्ती कार्तिकला भेटायला येते. त्याच्या दरवाजावर टकटक आवाज येतो. तो कम इन म्हणतो तशी ती व्यक्ती आत येते. कार्तिक लॅपटॉपवर काम करत असल्यामुळे वर पाहत नाही. पण काहीच बोलण्याचा आवाज येत नाहीये म्हणून तो वर पाहतो आणि त्याला खूप आनंद होतो. कार्तिक चेअरवरून उठून त्या व्यक्तीला मिठी मारत, राघव तू?
हो मी म्हटले माझ्या जिजूंना भेटून येऊ. ये ना बस. तो त्याचा हात पकडून सोफ्यावर बसायला घेऊन जातो. राघव मी जे काम तुला दिले आहे ते तुझ्या पद्धतीने चालू आहे ना? हो चालू आहे आणि तू अजिबात काळजी घेऊ नकोस. मी आहे ना. तू आहे म्हणून तर मला काळजी नाहीये मित्रा. राघव म्हणजे आपल्या श्रावणीचा भाऊ. त्याला त्याच्या बहिणीची खूप काळजी वाटत होती. ज्या दिवशी कार्तिक तनूला घेऊन बाहेर हॉटेलमध्ये गेला होता आणि त्यानंतर त्याने तनूला कॅब करून घरी जायला सांगितले होते, त्या दिवशी तिथे भेटायला श्रावणीचा भाऊ राघव आला होता आणि त्याने कार्तिकला विश्वासात घेऊन सांगितले होते की श्रावणीला काही लोकांपासून धोका आहे, त्यात तिचा जीव पण जाऊ शकतो. हे ऐकून कार्तिक पण शॉक होतो आणि राघवच्या समजावण्यामुळे तो श्रावणीला घ्यायला गेला होता आणि खरं तर त्याला पण श्रावणीची खूप आठवण येत होती. काळजी करू नकोस राघव, मी श्रावणीची काळजी घेईल आणि काळजी नाही घेतली तर तिचा दादा रागवेल ना मला. तसे ते दोघं हसतात. हो अरे, श्रावणीला ज्याच्यापासून धोका आहे ते लवकरात लवकर सापडायला हवे. सापडतील, काळजी करू नकोस. आणि अजून एक, मला माहिती आहे तुला किती राग येतो, तर स्वतःचा राग कंट्रोल करायला शिक आणि त्या रागाच्या शिकार माझी बहीण होणार नाही याची काळजी घे. कार्तिक हसत, हो अरे, तिच्यासमोर जेवढं शांत राहता येईल तेवढं शांत राहण्याचा प्रयत्न नक्की करेल मी. मला पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर, तू श्रावणीची नक्की काळजी घेशील. बरं चल, मी सहज तुला भेटायला आलो होतो, निघतो मी. आणि राघव निघून जातो. कार्तिक पण ऑफिस करून घरी जायला निघतो. आज श्रावणीने स्वयंपाक केलेला होता. सगळे मिळून जेवण करायला बसले. तिच्या हातचे जेवण करून सगळ्यांना आनंद झाला. कार्तिकला पण खूप आनंद झाला. तो पोट भरून जेवला आणि त्याच्या रूममध्ये निघून गेला. आत येताच त्याने लॅपटॉप ओपन केला आणि त्याचं काम करू लागला. श्रावणी पण किचनचं सगळं आवरून रूममध्ये आली. फ्रेश होऊन बेडवर आडवी झाली. पडल्या पडल्या तिला झोप लागली. कार्तिकचं काम करत असताना लक्ष तिच्याकडे गेलं. खूपच निरागस दिसत होती झोपमध्ये. तिला तसं बघून त्याची कामं करायची इच्छाच होत नाही आणि तो लॅपटॉप बंद करून तिच्या शेजारी येऊन झोपतो. बराच वेळ तिलाच पाहत असतो. नंतर तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला मिठीत घेतो आणि तो पण झोपून जातो. श्रावणी आणि कार्तिकच्या प्रेमाला हळूहळू सुरुवात होत आहे. त्यांच्या या प्रेमाला कुणाची नजर नको लागायला. श्रावणीला कुणापासून धोका असेल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.